गुड मॉर्निंग म्हणा, good morning, good morning, good morning.
पिल्लू, good morning,
तोंडात हात घालायची सवय लागली.
good morning करा.
No good morning, only road.
ती सगळ्यांना सांगते मला दात येतात म्हणून.
तिला बघू दे सारवून कसं काढते.
आज काकाच्याच हातावर आहे. <laughs> इकडे आमच्या आईंचं चाललंय शेणाने सारवायचं. गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली.
गाडी ना गाडी.
गाडीला बघायचंय तिला.
Bye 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 bye. Subscribe कर. अरे तुझ्या मायला कुठे है
<laughs> हात कुठे गेला? हे हे काय ते काय ठाकूर, ये हात मुझे दे दे ठाकूर.
ठाकूर? हात ठाकूर का हाथी गायब है, पहले से ही गायब है.
<laughs>
बघ ती ऑब्झर्व करते माहितीये का, ही बघतीय काय करते ती.
आता हे तिला शिकायचंय ना. आम्ही सारवत नाही, मग आता ती सारवणार आहे. हे जे सगळं दिसतंय ना, हे आईंनी पहाटे 3 वाजता केलंय, कारण त्यांना झोप येत नव्हती. आणि आता हे उरलेलं आत्ता करतायत, कारण शेणच संपलं होतं. आणि इकडे मी अजून पारुशीच आहे, कारण जरा चालायला गेले होते. आता आंघोळ वगैरे करते, मग तुम्हाला भेटते. गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.
आलोय.
तसं गुड मॉर्निंग नाही आहे, गुड आफ्टरनून झालाय, कारण आज पहिल्यांदा सगळी घरातली कामं आवरून घेतली आम्ही आणि त्यानंतर ब्लॉग स्टार्ट केलाय. तर आज आहे आमच्या यात्रेचा पहिला दिवस, म्हणजे काय हो,
छबिना.
छबिन्याचा दिवस. आणि इकडे मॅचिंग मॅचिंग करून बसलेत. हे शिवजयंतीचे टी शर्ट आहेत, पण खरं तर त्यांनी आत्ताच घातलेत. भाऊजींना घरात पण ऊन लागतंय. <laughs>
ऊन लागतं यांना काहीतरी लकी हे करा.
80 86 86 रुपये.
बोला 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 बोला, इकडे बोला, इकडे बोला, इकडं इकडं बोला. कोण आहे, कोण आहे, कुणी परीला रडवलं सांगा. अगो बाई, लय रडती. तर आता आहे दुपारची वेळ, वाजले 3 आणि भरपूर निवांत आहे आज, कारण नाही ना यात्रेचा आदला दिवस आहे, म्हणजे सॉरी यात्रेचा पहिला दिवस आहे आज.
सुजी कुठे? आली बाई वहिनी. हा आली. तर आम्ही अजून इथंच आहे या. काय झालं तुम्ही कवा गेली मी? चिमणी बाई, हाय, चिमणी बाई आला का मुंबई फिरून आला बाई? हसतोय जरा. पप्पा कुठे गेली?
तर पुढच्या घरात कोण ना कोण सारखं येत होतं, त्यामुळे मी आता जुन्या घरात येऊन बसली आहे. तर आज यात्रेचा पहिला दिवस आहे, म्हणजेच पोळ्यांचा दिवस. पोळ्या तर काय आम्ही आज केल्या नाहीत, कारण काल सुद्धा पोळ्याच होत्या.
झालं. तर आता आमचं सगळं काम वगैरे आवरले. आता वाजले 3. 3 ते 4च्या दरम्यान आहे ना आमच्या इथं आता दिंडी येते. ह्या वेळेला पूर्ण जे आठवडाभर पारायण बसतं ना, तर त्याची जी दिंडी असती ती आजच्या दिवशी येते, शेवटच्या दिवशी. मग ती आहे ना आता येणार आहे. तर मग ती दिंडी जेव्हा येते त्यावेळेला मग आता आम्हाला पण रेडी व्हायचं आहे. ते त्यांची पालखीसुद्धा येते त्यासोबत. मग आता त्यांची पूजा वगैरे करायला लागते. मग आता तुम्हाला दाखवते इकडे काय काय कशी कशी प्रथा आहे ते. तर आम्ही लांब दिंडीपर्यंत जाणार नाही. आम्ही आज ह्या वेळेला आहे ना घरामधूनच हे करणार आहे, कारण बाळ पण आहे घरात आणि मला पण काही जाता येणार नाही जास्त. त्यामुळे म्हणलं आता मी माझा आवरायला घेते आणि मग तुमच्याशी बोलते आणि दाखवते तुम्हाला दिंडी कशी येते. पण त्याआधी मला रेडी होण्याच्या आधी मला आमच्या दारामध्ये रांगोळी काढायची आहे. मग रांगोळी तशी बाजूनी सगळीकडून काढलेली आहे, फक्त मला मधोमध काढायची आहे म्हणून थांबले. आता ती काढते आणि मग फ्रेश होऊन तुम्हाला भेटते. गावाला आलं की चालच बदलली माणसाची. फुल इग्नोर मारताय मला.
गाड्या बघ मध्ये बसलेस.
गाड्यांना दिसते की मी. माझी रांगोळी बघा, वाकडी तिकडी काढली कशी तरी.
मला कशाला बोलवते? ही कशाचं फुल काढले?
ते असंच काहीतरी आहे.
तुझं आवरलं नाही सर?
रांगोळी काढायची म्हणून बाकी ठेवले.
ठीक आहे, आवर. आलो आलो.
मला आधी वाटलं होतं मी भरपूर वेळ बसू शकेल, पण काही जास्त वेळ बसताच येत नाहीये आणि दिंडी यायचा पण टाइम होणार आहे, कारण बरेच जण आवरताना दिसत आहेत. तर मी कशी रांगोळी काढली तुम्हाला दाखवते. ही अशी काहीतरी मी रांगोळी काढली आहे, सुस्वागतम लिहिलंय आणि छोटीशीच काढली कारण मला लय वेळ बसवतच नाहीये आता आणि मला माझं पण आवरायचं. आणि हे जे साईडनी दिसतंय ना बॉर्डर, ते मुलींनी आधीच काढलं होतं. गाडी आली, एकच मिनिट. आल्या आल्याच माझ्या रांगोळीवरून उद्घाटन झालेलं आहे. <laughs> गाडी गेली. काय नाही, चला ते खराबच होणार आहे अशी पण. इथं दिंडी थांबणार आहे, तिकडून येते आणि इथं थांबती. तर चला आता माझा पण अवतार आवरायचा आहे, नाहीतर दिंडी दारात येईल आणि मी अशीच असणार आहे. तुम्हाला डायरेक्ट आता आवरूनच भेटते. Bye bye.
चालेल ना?
किती घ्यायचे?
मला या मग.
वहिनींचा एक, माझा एक आणि घ्या आईंला पण एक.
असं म्हणून कलर तर संपला ना? संपला.
आम्ही बी विदाऊट मेकअपच असतो.
ही आमची सबस्क्रायबर आहे, दाखव की तोंड.
आणि हे आमचे युट्यूबर आहेत जे एकही शब्दही बोलायला तयार नाहीयेत स्वतःच्याच गावात असून.
काम आहे मला.
हा
काम आहे मला. आत्या बरं आहे का?
तुझी गाडी कुठे गेली होती मगाशी?
माझी गाडी सातारला गेली.
गेली होती व्हय?
हा.
व्हय.
अहो खरंच.
ती फोन करा.
आमच्या दाराचं तोरण बघा किती सुंदर आहे.
आहे बरं, तुला आहे ना बरं?
हो आहे.
नको मला तर.
का?
आमचे अजून एक सबस्क्रायबर, <laughs> अख्खं गाव सबस्क्रायबर आहे. हा? असंच हो मस्करीनी. हे आमचे पप्पाच आहेत आणि हे त्यांचे जावई बापू आहेत.
शेजारीच.
हा, म्हणून एवढे लाजतायत.
हम्म.
लय छोटी आहे. परीला बसन का?
माझं मी तसंच करतो, माझं पण होतं की कधी कधी तसंच.
आराध्याची वाटतीये. कसं भाग केलं तर त्यांनी?
अर्ध अर्ध केलं तर, असं अर्ध म्हणजे थोडं अजून कमी, तीन केलं तर तीन सेम, तीन सेम झालं की समजायचं ते बरोबर झालं.
असंही चुकणार आहेत माणूस. तर मी आता अशी रेडी झालेली आहे छान असं, आणि आता फक्त दिंडीची वाट बघायची आहे. दिंडीचा आवाज येतोय जरासा, तोपर्यंत आपण ओवाळणीचे ताट वगैरे रेडी करून बसायचे. आता तिकडे वहिनी त्या रूममध्ये करतायत आणि मी आपलं आवरून आली आहे इकडे. आमच्या आई पण बघा आज कशा रेडी झाल्यात. दाखवा जरा आई मागं फिरून, गजरा बिजरा. आणि इकडे आमच्या जाऊबाई, आमच्या ताई, आमच्या वहिनी आरतीचं ताट रेडी करतायत.
अजून ताट काय कुठे काढ आमचं?
आणि हे आमची रडूबाई, तिला पण आम्ही छोटूसा गजरा लावलाय आणि रडतय. ती येण्यासाठी रडती आणि मी एवढ्या बांगड्या घातल्यात ना, ती तिला टोचतील म्हणून मी घेई नाही तिला, म्हणून रडतीये. यायचंय, चला चला. अगं पिलू, पोरगी ऐकतच नाहीये. माझे बांगड्या तिला टोचतील म्हणून मी तिला घेत नाहीये.
माननीय एकनाथजी शिंदे साहेब तसेच महाराष्ट्राचे पर्यटन.
काकी आणि काकासारखी मॅचिंग झाली.
हा, Same same.
काकांनी सारखे सारखे.
किती वेळ झालं, 6 वाजत आले, अजून दिंडी येईना झालीये. आम्ही केव्हाच आवरून बसलोय. आणि इथपर्यंत दिंडी आली आहे, त्यामुळे आम्ही पण चाललोय आता तिथं. आम्ही दोघी जणीच निघालोय, कारण आई परीला घेऊन मागच थांबल्यात आणि आम्ही चाललोय दिंडीपर्यंत. आता तुम्हाला दाखवतो आमच्या इथं दिंडी कशी असते ती.
येतोय का?
परू, पिलू, ए खारुताय, खारुताय,
तुला काय करतोय? झोपलं.
कुणाचे नाव आहे ते खारुताय?
होय.
तिला आज नवीन काहीतरी दिसतंय पायामध्ये.
किती काढायला बघते.
काय नाही बसलोय घेऊन तिला.
तिला आज पहिल्यांदा तसलं शूज घातलेत.
हम्म.
चाला येतं का शूज घालून फिरती? होय ग.
आज दादा आला होता नाही, 6 वाजता आला काल.
ह्यांचं चाललंय इकडं नारळ फोडायचं, सोलायचं, ते देवाला जाऊन फोडायचे.
काय इकडं?
करेक्शन केलं की असं काय बघताय, लाल लाल झालेत.
गुलाब हे आत्या आल्यात.
काय नाही बाया, ती गुलाला मारायचं आम्हाला.
आता ठेवायचं कुठे? ट्रॅक्टर बोलावायला काय बाहेर खेळणी न्यायला ट्रॅक्टर.
घेत या घेत या.
मग वेड वेड
हा, ते टाकलं.
ते टाकलं आता.
हम्म.
हे हे ते नाही होय.
हम्म.
मी टाकलं ना. आहे लागते का प्रीती? मिठाचं थोडंसं.
हाय हाय.
काय ग? हा, हे बघ काकी काय करते बघ.
पिलू,
आजीनं नेलं का करमाळ्याला?
हे बघ काकी.
हा मट्टू खायचं मट्टू.
आजीनं नेलं का नाही करमाळ्याला?
नाही नेलं.